गेल्या शंभर वर्षापासून तो उत्सव साजरा होतो कवडीपीरचा. ज्या ठिकाणी कवडीपीर बसतात त्या ठिकाणीच गणपती बसतात. दहा दिवस म्हणा किंवा सातारा शहरामध्ये एक प्रतीक आहे की सर्व धर्मियांना एकत्र घेऊन चाल व्यवहार तालीम आज या ठिकाणी गेल्या शंभर वर्षापासून जो उत्सव साजरा होतो कवडीपीरचा, याचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी सर्व धर्मीय लोक, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत आणि सर्व जमातीचे लोक इथं आहेत. हे सर्व लोक एकत्र येऊन कवडीपीरचा उत्सव साजरा करतात. गेल्या दहा दिवस या ठिकाणी अनेक कार्यक्रम झाले आणि आज विसर्जनाचा दिवस आहे हा. या ठिकाणी ज्या ठिकाणी कवडीपीर बसतात त्या ठिकाणीच गणपती बसतात दहा दिवस, आणि तेही जे कवडीपीरचं काम करणारे जे लोक असतात तेच गणपतीचा उत्सव करणारे सगळे कार्यकर्ते असतात. आणि त्याच्यामध्ये मग सगळे मर्दानी खेळ असतील, वैचारिक खेळ असतील, लहान मुलांना तयार करण्याचं काम या माध्यमातून केलं जातं, मर्दानी खेळाचं तयार केलं जातं. हा उत्सव ज्यावेळी या ठिकाणी साजरा होतोय त्याचं वैशिष्ट्य असं की हे शंभर वर्षापेक्षा जास्त इतिहास याचा आहे. याचे फोटो आहेत. पूर्वी हा बाहेर बसत होता तिथे, पण आता तालीम झाल्यामुळं आतमध्ये बसतो, त्याला मांडव घातला जातो, लाइटिंग लावलं जातं आणि अशा पद्धतीनं पूर्वी खांद्यावरून याची मिरवणूक निघायची. आज काळ बदलला आणि काळाच्या बदलाच्या योगाने आज ट्रॅक्टरमधनं याचे त्या अनेक वर्षापासून जे म्हणलं मगाशी त्याच्यामध्ये आमच्या माझे वडील कोंडराम सावकार, गंगाधर पानसरे, अब्दुलभाई शेख, या तीन व्यक्तींनी हा उत्सव या ठिकाणी सुरू सुरू केला आणि याच्यामध्ये या सर्व मंडळींनी हा उत्सव साजरा करताना सर्व धर्मियांना बरोबर घेऊन याचा उत्सव साजरा केला. याच्यामध्ये मुख्यत्वे करून जो उत्सव साजरा होतो त्याच्यामध्ये शहरातले अनेक प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी येत असतात, मुस्लिम समाजातले सर्व लोक येत असतात, हिंदू समाजातले सर्व लोक येत असतात. ज्यावेळी याची मिरवणूक निघत असते त्यावेळी प्रत्येक ठिकाणी पेठेत याची पूजा केली जाते. मग त्या ठिकाणी जात आणि धर्म हा कुठला बघितला जात नाही, सर्व धर्मीय याची पूजा करत असतात आणि आशीर्वाद घेत असतात. अशा या कवडीपीरच्या आज आपण पाहतो की अनेक ठिकाणी वेगवेगळे वाद निर्माण होतात, परंतु मला आता वाटतं की माझ्या पंच्याहत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी कुठलाही असा एकही वाद, धार्मिक वाद किंवा अन्य कुठले वाद हे कधीही या ठिकाणी निर्माण झालेले नाही आहेत. सामोपचाराने आणि एकतेनं हा सगळा उत्सव जरी देशामध्ये अनेक प्रकारच्या भाषेचे वाद असतील, धर्माचे वाद असतील, सर्व याचे वाद असतील, पण हे या ठिकाणी कुठलेही वाद आमच्या इथे नाही आहे. याचं कारण असं आहे, वाद निर्माण न होण्याचं कारण त्याचं हे आज एक पेठेमध्ये म्हणा किंवा सातारा शहरामध्ये एक प्रतीक आहे की सर्व धर्मियांना एकत्र घेऊन चालण्याचं, की ज्या ठिकाणी कुठलाही धार्मिक वाद निर्माण होत नाही आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे.